कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठात राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने नवोपक्रम, नवसंशोधन आणि साहचर्य केंद्राच्या वतीने इनोव्हेशन, उद्योजकता आणि स्टार्टअप्स यांचे भित्तिचित्र प्रदर्शन आणि मॉडेल सादरीकरण यांची स्पर्धा घेण्यात आली होती. या प्रदर्शनाला आनंद गुरूकूल चिकुर्डेच्या विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक श्री विठ्ठल मलगुंडे, विज्ञान विषयाचे सहाय्यक शिक्षक श्री SD Jadhav, सौ शामल मलगुंडे आणि योगिता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भेट दिली.
आत्ताच मिनिट थांबा.
या प्रदर्शनात विद्यापीठातील इनोव्हेशन व इन्क्युबेशन केंद्राचे संचालक माननीय डॉक्टर सागर डेळेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून प्रोत्साहन दिले.
तुमचं झालं की सांगा.
तुम्ही फार की माणूस शिस्तबद्ध तुम्ही हे जे काय प्रदर्शन होतं त्याला व्हिजिट केली, बरोबर ना? आता निश्चितच तुम्ही मगाशी मी तुम्हाला प्रश्न विचारत होते, तुम्हाला की डॉक्टर बनायचं आहे का, शिक्षक बनायचं आहे का, इंजिनियर बनायचं आहे का, ठीक आहे. आणि शेवटी हाही प्रश्न केला होता की काय किती विद्यार्थ्यांना संशोधक बनायचं आहे. आता मी हा पुन्हा प्रश्न विचारतोय. आता तुम्ही हे जे काय सगळं जे बघितलं हे संशोधनाचा आविष्कार होता बा. कुठला जे काय ते वैज्ञानिक ते वेगवेगळ्या लॅबमध्ये काम करतात ना, इस्रो असेल, नासा असेल, म्हणजे जागतिक स्तरावरचे देखील आहेत, इंडियन के नॅशनल स्तरावरचे देखील आहेत, किंवा माझं शिवाजी विद्यापीठ ह्याही ठिकाणी काय होते, आम्ही शिक्षण म्हणजे आम्ही टीचिंग करतो, संशोधन करतो. हे जे काय बाळ सगळे जे काही जे प्रदर्शन आहे, जे पोस्टर, हे आमचे जे काही संशोधक आहेत यांनी काय त्यांच्या रात्रंदिवस काय काम केलं आणि त्याचं हे काय हे सगळं फळ आहे बाळांनो. तुम्ही आता तिथं आमचे काही स्टार्टअप आहेत, तुम्हाला माहित आहे की संशोधनातून आपण काय शेवटी करतो, प्रोडक्टची निर्मिती करतो, बरोबर ना? म्हणजे त्याला आपण इनोव्हेशन म्हणतो किंवा इन्क्युबेशन म्हणतो. आता हा मोबाईल कशाचा आविष्कार आहे बाळांनो, कशामुळे निर्मिती झाले? संशोधनामुळे. आता ते मला हा पेन आहे, कशाची निर्मिती आहे? संशोधन. म्हणजे सकाळी की उठल्यापासून किंवा रात्री झोपेपर्यंत किंवा झोपेती अनेक गोष्टी आपण काय करतो, सकाळी झोपेत की उठल्यापासून संध्याकाळपर्यंत ज्या गोष्टी वापरतो त्याचा निर्मिती कशामध्ये आहे? संशोधनामध्ये आहे, बरोबर ना? त्यामुळं ते आता निश्चित तुम्हाला अनेक गोष्टी काय प्रेरणा मिळाली असेल बाजू. तुम्ही तुमच्या भावी आयुष्यामध्ये काय करा, शिक्षक जसं काही ना बनायचं आहे, काही ना IPS बनायचं आहे, काही ना काय जिल्हाधिकारी बनायचं आहे, काही ना तहसीलदार बनायचं आहे, तसं काही ना काही जण संशोधक बनतील. एवढीच बाजू काय करतो आम्ही मग आपण अपेक्षा ठेवतो. भविष्यात काय तुमच्यातले काही विद्यार्थी शिवाजी विद्यापीठातील किंवा वेगळ्या मोठ्या मोठ्या लॅबमध्ये जातील, म्हणून तुम्हाला शुभेच्छा. आणि हे जे काय तुमचे शिक्षक आहेत, हे जे काही शिक्षक आहेत यांना देखील काय खूप खूप यांचा देखील आभार. ठीक आहे, चला सर, thank you. चला मॅडम, thank you.